आहे. दोन्ही हात वर करायचे. बोला भारत माता की. माझी मग आवाज येत नाही. भारत माता की वंदे. आज 178वा हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं ज्यांच्या आशीर्वादानं मार्गदर्शनाखाली हा सप्ताह संपन्न होतोय ते श्रद्धेय परमपूज्य हरिभक्तपरायण रामगिरीजी महाराज या सप्ताहासाठी मुद्दामून आपल्या लाखो भाविकांना भेटण्यासाठी आलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माझे सहकारी माननीय गिरीश महाजन साहेब, सुदर्शन टीव्हीचे आमचे प्रमुख आमचे मित्र माननीय सुरेशजी चव्हाणके, या सप्ताहाकरता विशेष मेहनत घेणारे आमचे या तालुक्याचे आमदार माननीय रमेशजी बोरणारे सर, माझे दुसरे सहकारी माननीय आमदार विठ्ठलराव लंघे, माननीय आमदार अमोलजी खताळ, माजी आमदार सन्माननीय भानुदासजी मुरकुटे, माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, त्याचप्रमाणे आमच्या ब्रह्मकुमारी मंडळाच्या आदरणीय उषा दिदी, त्याचप्रमाणे आमचे सहकारी अविनाशजी गलांडे, धनंजय धोरडे, दिनेशजी परदेशी, आपले सर्व उपस्थित पदाधिकारी, सर्व टाळकरी, पखवाज वाजवणारे आमचे सगळे वादक आणि लाखोच्या संख्येने जमलेले सर्व माझे भाविक वारकरी बंधू भगिनी आणि मित्र. प्रथमतः द्विशताब्दीकडे वाटचाल करणारा आपला जो सप्ताह आहे, 178 वर्ष झाले, आता 200 वर्षाकडे वाटचाल सुरू असणारा हा ऐतिहासिक सप्ताह आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे आधारस्तंभ, आपल्या सर्वांना आशीर्वाद ज्यांचा लाभला त्या हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांच्या नेतृत्वाखाली हा सप्ताह संपन्न होतोय. 2000 साली माझ्या मुख्यमंत्री महोदयांना मला सांगायचं की सगळ्यात मोठा सप्ताह माझ्या गावात लोणीला झाला. त्यावेळी नारायणगिरी महाराज त्या ठिकाणी सप्त्याला होते आणि त्यावेळी लोणीचा सप्ताह हा कोहिनूर हिरा असं त्यांनी संबोधलं होतं. आणि आज त्या कोहिनूर हिऱ्यापेक्षाही मोठं काम या सप्त्याच्या निमित्तानं आदरणीय रामगिरी महाराजांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. सगळे उच्चांक सप्त्याचे आपण मोडलेले आहेत. मागे गिरीश भाऊ म्हटल्याप्रमाणे मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगत होतो की आपल्या सभा म्हणजे सगळ्यांना खुर्च्या टाकाव्या लागतात, पण इथं खुर्च्यांची कोणाला हाव नाही. प्रत्येक जण आपल्या अतिशय उदात्त भावनेनं या ठिकाणी समोर बसलेला आहे. आध्यात्मिक क्षेत्रातील हा जो महाकुंभ या ठिकाणी संपन्न होतोय, खरं हा सनातन हिंदू परंपरेची जोपासना करणारा सप्ताह असं म्हटलं हरकत नाही. आणि 178 वर्षाची वाटचाल आज आपल्या सगळ्यांना एकत्र करते. इथं कोणी लहान मोठा नाही, कोणी या ठिकाणी गरीब श्रीमंत नाही, त्यामुळे अवघा रंग एकीची झाला अशा प्रकारचं स्वरूप या ठिकाणी सप्ताहात आपल्याला पाहायला मिळतं. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मला आपल्या सर्वांच्या वतीने विशेष अभिनंदन करायचं आहे. यंदा संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जयंतीला 750 वर्ष पूर्ण होत. संपूर्ण राज्यात या निमित्तानं एक आध्यात्मिक सोहळा साजरा करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तर टाळ्याच्या गजरात आपण माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो. आणि म्हणून माझी त्या निमित्तानं विनंती आहे की 15 ऑगस्ट आपल्या देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी हा दिवस संत ज्ञानेश्वरांसाठी आपण सर्वांनी समर्पित करण्याचा आपण समर्पित करावं असं आवाहन मी या निमित्त आपल्या सगळ्यांना करतो. या सोहळ्याच्या निमित्तानं मी अधिकचा वेळ घेत नाही. ज्या शनिदेव बंधाऱ्याची या ठिकाणी बोर्डारे साहेबांनी मागणी केली, मी त्यांच्या मागणीला दुजोरा देऊ मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो की आपण साहेब ही आमच्या सगळ्या भागातल्या शेतकऱ्यांची विनंती मान्य करावी अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो. आपण सर आलात, अतिशय व्यस्त अशा कार्यक्रमातून आज हरिभक्तपरायण रामगिरी महाराजांची विनंती आपण मान्य केली आणि या ऐतिहासिक सोहळ्याकरता आपण या जिल्ह्यामध्ये या सोहळ्याकरता उपस्थित झालात. मी आपल्या मनापासून या संपूर्ण वारकऱ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सर्वांच्या वतीने मी आदरणीय रामगिरी महाराजांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.